नमस्कार मंडळी, भाद्रपद महिना म्हटलं की डोळ्यासमोर उभे राहतात गणपती. गणरायाच्या आगमनामुळे आपण सुखावलेले असतो आणि या महिन्यात अनेक व्रतवैकल्य केली जातात. गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधी हरितालिका व्रत केले जाते. या व्रतासाठी पूजेचं साहित्य आणि पत्री यांचे फार महत्त्व आहे. या व्रतामध्ये पूजेची खास मांडणी असते. हिंदू धर्मात हरितालिका हे व्रत महिला आवर्जून करतात. भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीयेला हरितालिकेचे पूजन करण्याची परंपरा आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी केले जाते. शास्त्रानुसार हरितालिकेचे व्रत करताना खास सामग्री किंवा साहित्याची गरज असते. हरितालिका पूजनात पत्री महत्त्वाच्या असतात. तर आपण 2025मधील हरितालिकेच्या पूजेचा मुहूर्त काय आहे, त्यासाठी काय पूजा साहित्य लागतं, पूजेची मांडणी कशी करावी, त्याचं धार्मिक महत्त्व काय आहे, हरितालिका पूजा करण्यामागची पौराणिक कथा काय आहे, या व्रताचे नियम काय काय आहेत, या दिवशी आपण काय काय टाळलं पाहिजे, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हरितालिका पूजा मुहूर्त. हरितालिकेची तिथी 25 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजून 34 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर ती 26 ऑगस्टला दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी तिथी संपणार आहे. यंदा हरितालिका पूजनाचा शुभ मुहूर्त 26 ऑगस्ट रोजी सकाळी 5 वाजून 56 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत आहे. हरितालिका पूजा साहित्य. हरितालिकेच्या 2 मूर्ती व शिवलिंग, अत्तर, हळदी कुंकू, चंदनगंध, अष्टगंध, गुलाल, बुक्का, अक्षता, फुले, दुर्वा, तुळस, 12 विड्याची पाने, 6 सुपाऱ्या, 5 बदाम, 5 खारका, 2 नारळ, शहाळे, 5 फळे, 5 केळी, 5 पेढे, खडीसाखर, जानवे, रांगोळी, उदबत्ती, कापूर, आगपेटी, सुट्टी नाणी, तुपाच्या व तेलाच्या वाती, कापसाची वस्त्रे, 16 मण्यांचे एक व 5 मण्यांचे एक, तांदूळ वाटीभर, पंचामृत, गुळखोबरे, नैवेद्य, सुंठवडा, चौरंग, आसन, पाण्याचा कलश, शंख, घंटा, समई, निरांजन, कापूर आरती, पळी पंचपात्र, ताम्हण, देव पुसण्याचे वस्त्र, हात पुसणे, तसराळे, काडवाती. पत्री, बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कण्हेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, बकुळ, अशोक यापैकी उपलब्ध होतील त्याप्रमाणे. सौभाग्यवान पत्रावळीवर किंवा ताटात हळद कुंकू, तांदूळ, वस्त्र, पान सुपारी, नाणे, नारळ, गजरा किंवा वेणी, शिधा तसेच फणी, काजळ, गळेसरी, काकण, आरसा इत्यादी. हरितालिका पूजेची मांडणी कशी करावी? चौरंग किंवा पाट घ्या आणि त्याच्यावर तांदळाचा सपाट ढीग करा. त्यावर गौरी व हरताली यांची मूर्ती ठेवून त्यासमोर वाळूचे लिंग तयार करावे किंवा आपापल्या प्रथेप्रमाणे पूजेची मांडणी करावी. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर 5 विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळं ठेवावीत. चौरंगाजवळ तेलवात करून समई ठेवावी. प्रथम सुवासिनींकडून किंवा कुमारिकेकडून किंवा स्वतः हळद कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर घरातील देवांसमोर विडा ठेवून अक्षता, हळद कुंकू वाहून नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजेचा प्रारंभ करावा. आपण हे व्रत ज्या ठिकाणी करणार आहोत ती जागा अगदी स्वच्छ असावी. चौरंग किंवा पाट मांडून केळीच्या खांबांनी चारही बाजू सुशोभित कराव्यात. सुशोभित केलेल्या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्याची षोडशोपचारे पूजा करावी. या पूजेला धूप, दीप, नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारच्या पत्री म्हणजेच पाने, फुले वाहून पूजा करावी. धूप, दीप, निरांजन दाखवावे. पूजा करत असताना उमा महेश्वराचे ध्यान करावे. पूजा झाल्यावर माता पार्वती आणि महादेव यांना 3 वेळा नमस्कार करावा. हरितालिका पूजा करताना सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करून आरती करावी असे सांगितले जाते. या दिवशी पूजा झाल्यावर सुवासिनी, कुमारिका रात्रभर जागरण करतात. झिम्मा, फुगडी, टिपऱ्या, गोफ इत्यादी खेळ खेळतात. हरितालिका उत्तर पूजा. हरितालिका व्रतामध्ये दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी उत्तर पूजेची सुरुवात करावी. आचमन करून पंचोपचाराने पूजा करावी. दहीभाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी आणि अक्षता वाहाव्यात. यानंतर देवतांचे विसर्जन करावे. हरितालिकेचे पारणे उत्तर पूजेच्या दिवशी करतात. हरितालिका पूजेचं धार्मिक महत्त्व. हरितालिका व्रत हे स्त्रियांच्या अखंड सौभाग्यासाठी पाळले जाते. विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली चांगल्या पतीच्या प्राप्तीसाठी उपवास धरतात. या दिवशी शिवपार्वतीची मातीची मूर्ती बनवून पूजा केली जाते आणि रात्रभर जागरण केलं जातं. व्रताची परंपरा. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, तर काही स्त्रिया निर्जला उपवास करतात. सकाळी स्नान करून पारंपरिक वस्त्रे परिधान केली जातात.
मातीच्या किंवा पाषाणाच्या शिवपार्वतीची मूर्ती बनवून त्याची पूजा केली जाते. महिलांनी सख्यांसोबत हरितालिकेची कथा ऐकायची प्रथा आहे. रात्रभर भजन, कीर्तन व जागरणही केले जाते. हरितालिकेची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीने वाळूचे शिवलिंग बनवून भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तप केले. पार्वतीचे वडील राजा हिमवान हे भगवान विष्णूसोबत देवी पार्वतीचे लग्न लावणार होते. मात्र पार्वतीने मनातून भगवान शंकरांना आपले पती म्हणून स्वीकारले होते. यासाठी भाद्रपद महिन्यातील तृतीया तिथीच्या दिवशी पार्वतीने आपल्या सखींच्या मदतीने निर्जल उपवास केला आणि शंकरांची आराधना केली. यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या इच्छेनुसार विवाह करण्यास होकार दिला. यामुळे हरितालिकेच्या दिवशी महिला भगवान शंकरांसारखा पती मिळावा आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे यासाठी उपवास करतात. या दिवशी महिला शिवपार्वतीची पूजा करतात आणि हरितालिकेची कथा वाचतात किंवा ऐकतात. हरितालिका व्रताचे नियम. दिवस सुरू होण्यापूर्वी अन्न आणि पाणी सोडून दिले जाते. सूर्योदयानंतर दैनंदिन कामे संपल्यानंतर पूजा सुरू होते. उपवासाचा संकल्प घेतला जातो आणि त्यानंतर विधीनुसार पूजा केली जाते. दुसऱ्या दिवशी पूजा झाल्यानंतर पाणी पिऊन उपवास सोडला जातो. श्रद्धेनुसार जर कोणत्याही अविवाहित किंवा विवाहित महिलेने एकदा हे व्रत करायला सुरुवात केली तर हे व्रत तिला आयुष्यभर पाळावे लागते. आजारी पडल्यास दुसरी स्त्री किंवा पती हे व्रत पाळू शकतो. या व्रतात महिलांना संपूर्ण रात्र जागी राहून 8 प्रहरांनुसार मातीपासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा करावी लागते आणि संपूर्ण रात्र जागे राहिल्यानंतर भजन, कीर्तन किंवा जप करावा लागतो. या व्रताच्या वेळी हरितालिका तीज व्रतकथा ऐकणे आवश्यक आहे. असे मानले जाते की कथेशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. हरितालिका व्रतामध्ये या चुका टाळा. जर तुम्ही हरितालिका साजरी करत असाल तर त्यात 16 शृंगाराचे विशेष असं महत्त्व आहे. हे वैवाहिक जीवनाचे लक्षण मानले जाते. हरितालिकेचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी काळा रंग टाळावा. काळ्या बांगड्या, कपडे घालणे टाळावे. काळा रंग अशुभतेचे प्रतीक आहे. या दिवशी महिलांनी चुकूनही घरातील मोठ्यांचा अपमान करू नये. कोणाशीही बोलताना चुकीचे अपशब्द वापरू नयेत. यथासांग पूजा पार पाडावी. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि PallaviN Mahiti Katta या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.